सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे पुणे कारागृहासाठी. गेले एवढे महिने झाले विद्यार्थ्याच्या पाठीशी उभा होतो, वारंवार सांगत होतो की कोणत्याही इतर गोष्टींच्या बळी पडू नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. अजूनही सांगतोय, वेळ गेलेला नाहीये. जे जे म्हणत होते की पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार नाही, पुढे जाणार आहे, रद्दच होणार आहे, त्या जागा पुढच्या भरतीमध्ये येणार आहेत, त्यांना एक चपराक आपण लावलेले आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. किंवा गेले सतत जे काही सात आर टी आय केले डिपार्टमेंटला, मी स्वतः आठवा अजून पेंडिंग आहे, लक्षात ठेवा. मी हार मांडलेला माणूस नाहीये आणि हार इझिली मानत सुद्धा नाहीये, जोपर्यंत माझा विद्यार्थी आज जिंकत नाही. समजलं काय म्हणतोय? सो तुमच्या प्रती पहिल्यापासून आहे आणि आज सांगायचं आहे, शेवटपर्यंत असणार आहे. आता विषय खूप महत्वाचा आहे की हा विषय काय आहे नेमका, तर पुणे कारागृहाचं हॉलतिकीट आलेलं आहे फायनली. तीस तारखेपासून, तीस जानेवारीपासून ग्राउंड सुरू झालेलं आहे किंवा होणार आहे. सो खूप महत्वाचा विषय होता की पाठीमागं वारंवार सांगतोय की कुणाचं ऐकायचं, कुणाचं नाही ऐकायचं, मनस्थिती कशी व्यवस्थित ठेवायचं, डिमोटिवेट कसं व्हायचं नाही, मोटिवेट कसं व्हायचं, कोणावरती विश्वास ठेवायचा, कुणापासून लांब राहायचं, या सगळा विषय होता. कारण की हेच ह्या गोष्टी जो अवॉइड करेल त्याला फक्त सक्सेस भेटणार आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, पुणे कारागृहाला एकशे चौऱ्याण्णव प्लस दोनशे प्लस मुलं ही फिजिकलला कॉम्पिटिशन आहेत, हे मी आठ दिवसापूर्वी सांगितलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं जवळजवळ दहा दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की हे सतरा अठरा वीसला ग्राउंड होणार नाही, सव्वीस तारखेनंतर ग्राउंड होतील सगळेच्या सगळे, आणि तीस तारखेला ग्राउंड सुरू होते. सो परफेक्ट इन्फॉर्मेशन अजूनही सांगतोय, स्वतःला थोडासा इगो झाला म्हणून समजा, पण आता विद्यार्थ्याला मात्र जे जे कोणी असतील त्यांना जिंकून दाखवायचं काम बाकी आहे. आणि ज्यावेळी रिझल्ट लावेन त्यावेळी तुम्हाला दाखवेन की काय आहे MASTER VISHAL SIR, एक मात्र नक्कीच. सो आपण पुढे कंटिन्यू करूया. पण आता हॉलतिकीट जे आलेत ते हॉलतिकीट रिडिंग करून दाखवणार आहोत. मुलांचं हॉलतिकीट आलेले आहेत, मुलींचे कधी येतील आणि स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सो अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी स्टार्टिंगच्या ग्राउंडपासून, फॉर्म भरण्यापासून, तुमचं फिजिकल होऊन तुमच्या कट ऑफ असेल फिजिकलचा, then तुमची लेखी असेल एका प्रमाणात, आणि then पुढच्या सगळ्या गोष्टी, मेडिकल, डीव्ही, जॉईनिंग बिनिंग, ट्रेनिंग बिनिंग सगळं इथपर्यंत हात कधीच न सोडणारा माणूस. त्यामुळे हक्काच्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपले हॉलतिकीट मी तुमच्यावर टाकतील, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून दिल, आणि त्याच पद्धतीनं जे की हॉल तिकीटची लिंक आहे ती सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं आपला चॅनल मात्र सबस्क्राईब करा सोडू नका, कारण ह्याच्या पुढची जी इन्फॉर्मेशन असेल ती अतिशय महत्वाची असेल, ती कुणी महाराष्ट्रामध्ये देणार नाही. चॅलेंज आहे माझं, समज. आणि अप टू डेट सगळी इन्फॉर्मेशन, सगळेच्या सगळी इन्फॉर्मेशन. आता यानंतरची आपला टप्पा बघायचा आणि आता जो धमाका आहे ना महाराष्ट्रामध्ये पुणे कारागृहाचा, तो कसा करतोय फक्त बघायचं, फक्त रिझल्टच्या माध्यमातून. ठीक आहे. सो पहिला आपण जे हॉलतिकीट आले ते वाचून दाखवूयात. बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस सुरू झाले हॉल तिकीट वाचतोय आणि जे जे म्हणत होते की होणारच नाहीये, रद्दच झालंय, त्यांना लक्षात ठेवायचं. पाठीमागचे दोन व्हिडिओ झोमलेले होते झोमलेले होते आणि तिसरा व्हिडिओ जो होता माझा तो होणारच हा विषय होता. आता दोन दिवस पण नाही झाले, दोन दिवस पण नाही झाले त्या व्हिडिओला, लक्षात ठेवायचं. सव्वीस तारखेनंतरचा हा एक विषय आणि जाऊन व्हिडिओ बघायचा आणि मग समजायचं की जे आपल्याला मानत होते, जे आपल्या पावलावरती पावलं ठेवून येत होती, त्या मुलांना सक्सेस हे दोन पावलाच्या अंतरावरती आहे. आणि ज्यांनी इतरांची इन्फॉर्मेशन घेतली, होणार नाही, रद्द होणार आणि आळसात बसलेत काहीतरी घेऊन डोक्यात, त्यांना मात्र चपराक बसणार आहे आणि ह्या ती फिजिकलमधूनच बाहेर होऊन जातील. लेखीचा लांबचा विषय, समजलं. आता शेवटच्या सात दिवसामध्ये, शेवटच्या पाच दिवसामध्ये, शेवटच्या दहा दिवसामध्ये सुद्धा काय करायचं आणि यश कसं खेचायचं हे सुद्धा आपल्या आता सुरू होणार आहे. त्या सुद्धा लाभ घ्यायचा असेल तर पुणे कारागृहचं आपला ग्रुप आहे व्हॉट्सअपला, सॉरी टेलिग्रामला, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना ज्यांना सक्सेस पाहिजे, ज्यांना ज्यांना वर्दी हवे पुणे कारागृहाची, त्यांनी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृहचा ग्रुप जो आहे त्याची लिंक दिली, ती पटकन आता लगेच वेळ न करता जॉईन करून घ्यायची आहे. आता हॉल तिकीट पहिला वाचूयात आणि बाकी सगळे विश्लेषण पुढे बघणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस घटक कार्यालय पुणे प्रिझन, म्हणजे पुणे जे काही हे कारागृहचं आहे त्याच्या बाबतीत, तर कारागृह शिपाई भरती शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र फायनली मुहूर्त लागलेला आहे, समजलं. आता बघूयात शारीरिक मोजमाप तारीख दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस, तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. शारीरिक मोजमापसाठी उपस्थिती वेळ सकाळी पाच वाजता, ठीक आहे. आता शारीरिक मोजमाप ठिकाण कुठे आहे बघा, पुणे पुणे पोलीस कमिशनर जे की कवायत मैदान आहे, गणेश खिंड जे आहे शिवाजीनगर पुणे येथे असणार आहे. पुढे मग बारकोड दिलेला आहे आणि then खाली उमेदवाराचे संपूर्ण नाव जो आपला अभिजित म्हणून आहे विद्यार्थी, त्यांनी मला पाठवलेला आहे. कॅन्डिडेट फुल नेम इंग्लिशमध्ये आहे, पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल किंवा पुणे पुणे प्रिझन कॉन्स्टेबल, अर्ज क्रमांक दिलेला आहे म्हणजे तुमचा ऍप्लिकेशन नंबर दिलेला आहे, खाली तुमचा पूर्ण पत्ता दिलेला आहे, त्याच्या खाली तुमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्या खाली तुमचा ईमेल I D दिलेला आहे, त्याच्या खाली बारकोड स्कॅनसाठी दिलेला आहे. त्याच्या पुढे जर बघायला गेलं तर उमेदवारांच्या ऑनलाईन अर्जासाठी सादर केलेला पासपोर्ट साईज जो फोटो आहे तो इथे आणायला सांगितलं किंवा चिकटवायचा आहे. आणि then त्याच्या पुढं तुमचा रंगीत जो अपलोड केलेला फोटो आहे तो आहे आणि त्याच्या खाली तुमची सही आहे. सो अशा पद्धतीने हे झाले वरचा पॅसेज. आता परत खाली पदाचे नाव प्रिझन कॉन्स्टेबल, लिंग मेल, जन्मतारीख त्यांनी दिलेला आहे, दावा म्हणजे मागणी केलेला प्रवर्ग कोणत्या कास्टमधून केलेला आहे ते, आणि तुमचं समांतर आरक्षण असेल तर येस ऑर नो, आणि त्याच पद्धतीनं बाकी सगळ्या प्रोसेस. सो ह्या गोष्टी आणि हॉल तिकीट तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. तीस जानेवारीला सकाळी पाच वाजता फिजिकल सुरू होणार आहे. सो अशा पद्धतीने एकंदरीत हे हॉल तिकीट तुमच्यापर्यंत पोहोच केले, हे तीस तारखेचं हॉल तिकीट. आता एक विषय खूप महत्त्वाचा क्लिअर करतो की आता पुढचे हॉल तिकीट कधी येते, तर आज संध्याकाळी जसे दिवस पुढे आहेत तशा पद्धतीने लवकर लवकर हॉल तिकीट यायला सुरू होतील. ज्यांचे हॉल तिकीट not generate सांगतात ते जनरेट झालेले नाही आहेत, हळूहळू होत जातील. आता चेक कसं करायचं तर पहिला लिंक जे आहे टेलिग्राममध्ये देऊन जातो किंवा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देतो पुणे प्रिझनचं की कशा पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड करायचं हे पण तुम्हाला देईल. त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय की मुलींचं कधी, तर मुलींचं कधी याच्यावरती मी आज संध्याकाळपर्यंत व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत सांगेन, पण लवकर लवकर सगळ्या प्रोसेस चालू होतील याची नोंद घ्यायची आहे. कुणीही टेन्शन घेऊ नका, MASTER VISHAL SIR तुमच्यासोबत आहे.
काही करायची गरज नाही, काही नाही, फक्त विश्वास ठेवा, पावलावरती पाऊल टाका, स्वार्थ काही नाहीये, सगळं निस्वार्थ आहे आणि सक्सेसपर्यंत घेऊन जायचं मुलांना, एवढंच टार्गेट डोक्यात असतं. दिवस रात्र तेच विचार आहेत, उठल्यानंतर रात्री झोपूपर्यंत झोपेमध्ये सुद्धा हेच विचार असतात, दुसरे कुठलेच विचार नसतात. कारण की आम्ही प्रोफेशनल म्हणून काम करतो याच्यामध्ये, एकदम प्रोफेशनल. समजलं, दुसरे धंदा आम्ही काय करत बसत नाही. सो एवढे अपडेट असतील किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी असतील या खऱ्या ठरतात आणि विद्यार्थ्याला सक्सेस मिळते. त्याचं रिझन एक एक आहे की आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतोय आणि पोरं सुद्धा आपली जे तुमच्यासारखे आहेत ते शंभर टक्के प्रयत्न करतात. आणि येणाऱ्या ह्या पुणे कारागृह सुद्धा आपल्याला शंभर मुलं, जरी पाचशे तेरा जागा असल्या तरी सुद्धा आपल्याला कमीत कमी सत्तर ऐंशी शंभर मुलं यावेळी उभा करून दाखवायचे. शंभर टक्के हे महाराष्ट्राला चॅलेंज दिलंय आपण आणि हे आपण करून दाखवणार, लक्षात ठेवायचं. मग ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर फिजिकलची जी बॅच आहे, ऑनलाईन फिजिकल म्हणजे शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, त्याच पद्धतीनं शॉर्टपुट जो आहे तो कशा पद्धतीने टेक्निकली फेकावा, त्याच पद्धतीनं शंभर मीटर असेल तर तीन टाईपमध्ये कशा पद्धतीने मारायचं, ब्लॉक स्टार्ट म्हणजे काय, स्टार्टअप कसा करावा, एंड कसा करावा, मिड कसा असायला पाहिजे, हेडअप कधी कसा करायला पाहिजे, स्टेपिंग कसं पाहिजे, हँड मुवमेंट कसं पाहिजे, स्पीड कसं वाढवायचं. सोळाशे मीटरला पण त्याच पद्धतीने कशा पद्धतीने तीन टाईपमध्ये डिवाइड करायचं, आठशे मीटर सुद्धा तीन टाईपमध्ये कसं डिवाइड करायचं, कसं मारायचं, शॉर्टपुटला थ्रो कशा पद्धतीने पाहिजे, लांब लांबच्या लांबमध्ये कसा झटका पाहिजे, या सगळ्या गोष्टी सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ऑनलाईन फिजिकल बॅचमध्ये या शेवटच्या पाच ते दहा दिवसामध्ये सुद्धा अतिशय महत्वाचं यश खेचता येते. चाळीसचं बेचाळीस, बेचाळीसचं चव्वेचाळीस सुद्धा करता येतं, लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय ते कसं करायचं, काय करायचं, संपूर्ण मार्गदर्शन आपल्या त्या ऑनलाईन फिजिकलच्या बॅचमध्ये असणार आहे. त्यासाठी पहिला एक गोष्ट करा की तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली जे की पुणे प्रिझनचा जो पुणे कारागृहचा ग्रुप आहे टेलिग्रामचा, तो पहिला जॉईन करा, तिथं सगळ्या सूचना दिल्या जातील. आणि त्याच पद्धतीनं मुलींचा एक विषय की मुलींना जे काही ह्या गोष्टी आहेत फिजिकलच्या ते कधी चालू होतील तर आज संध्याकाळी तुमचं डिटेल्स मी देईन, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्याच पद्धतीनं मुंबईला जे आपण यशस्वी करून दाखवली, जी पीडीएफ किंवा क्विज बॅच घेतलेली होती, ज्याच्यामध्ये सतरा आणि एकोणीस आणि तेवीस प्रश्न हे आपल्याला होते, फक्त जी के जी एस मधले आणि मराठी ग्रामरमधले, बाकी मॅथ्स रिजनिंग सोडून द्यायचा विषय होता, त्यावेळी आम्ही पकडलेला नव्हता. पण ह्यावेळी ज्यांना ज्यांना पुणे प्रिझनची वर्दी हवे त्यांना त्यांनी एक गोष्ट करायची आहे की जी की चोवीसशे पन्नास प्रश्नसंच प्रश्न जे आहेत आपले पीडीएफ ती आपली तयार आहे आणि ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये चारशे विद्यार्थ्यांनी आता घेतलेल्या, लक्षात ठेवायचं, पुणे कारागृहाची तयारी करणार आहे. सो पुणे कारागृह स्पेशल जी की पीडीएफ आहे त्याच्यामध्ये अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत, मराठी ग्रामर आहे, त्याच पद्धतीनं तुमचा G K G S I current affair सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. पुणे प्रिझनच्या बाबतीत सांगतोय आणि त्यातले पंधरा प्लस प्रश्न, अठरा वीस प्रश्न हे त्यातले येणारच पाहिजे आणि येणारच, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्यांना वर्दी हवे, ज्यांना सक्सेस हवे त्यांनी एक गोष्ट करायची आहे. आपले ऑनलाईन फिजिकल तर बॅच होणारच आहे, पाच ते सात दिवसामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं म्हणजे घरातनं बाहेर पडल्यापासून ते ग्राउंड देऊन बाहेर येऊपर्यंत ग्राउंडचे स्टेजेस किती आहेत, कुठल्या पद्धतीने कसं वागायचं, कसं आत जायचं, टायमिंग किती दिलंय, कितीला उपस्थित राहायचं आहे, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये क्लिअर असणार, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असणार, जे की कोणीही सांगणार नाही. ट्रॅव्हलिंगमध्ये कोणतं डाएट घ्यायचं, कशा पद्धतीने घ्यायचं आहे, नंतर आत गेल्यानंतर ग्राउंडला काय खायचं आहे, जे तुम्हाला थोडक्यात गोष्टी जास्त एनर्जी देईल आणि पॉवर तुमच्यामध्ये तयार होईल आणि तुम्ही चांगलं ग्राउंड माराल, या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या टेक्निकल गोष्टी ह्या ऑनलाईन फिजिकल बॅचमध्ये होणार आहेत. एकदम कमी फी लावणार आहे, अजिबात कोणी टेन्शन घ्यायचं नाही, फक्त सक्सेस आणि वर्दी मात्र मिळवून द्यायचं आहे आपल्याला, दुसरं आपल्याला काही नको आहे. ती एक झाली. आणि पीडीएफ ज्यांना हवी असेल पुणे कारागृहची पीडीएफ आत्तापासूनच तयार करायची. ज्यांना बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीस असे मार्क आहेत त्यांनी मात्र आत्तापासून पीडीएफ घ्यायला विसरू नका.
त्या स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती मेसेज करा फक्त, सर पुणे कारागृहाची पीडीएफ मला हवे हवे चोवीसशे पन्नास प्रश्नांची फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये देतोय, फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये. तुम्ही पटकन मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल, पटकन तुम्हाला आपली जी पीडीएफ आहे ती सेंड करून देतील. समजलं? सो एक वाक्य लक्षात ठेवायचं पाठीमागं की पुणे कारागृह ग्राउंड होणार होणार होणार, सात ते आठ आरटीआय टाकून त्यांच्याकडून शेवटी काढून घेतला आणि तुमच्यापर्यंत मदत केली. त्याच पद्धतीने पाठीमागं तुमच्यापर्यंत आधार देण्याचं काम केलंय, मोटिवेशन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या भरतीमध्ये एक वाक्य सांगितलं होतं की तुम्हाला की तुम्हाला पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरू झालेलं कळणार नाही आणि परीक्षा सुद्धा लेखी परीक्षा सुद्धा झालेली कळणार नाही, आणि हे त्याच पद्धतीने होत आहे. आणि ज्यांनी आपल्याला मांडलेलं आहे त्यांनी सिरियसली घेतलंय आणि आज त्यांचं मेसेज की सर बेचाळीस मार्क आहेत फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, चव्वेचाळीस मार्क आहेत सर फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. आणि हे माझा फायदा झाला पाठीमागच्या पडत्या काळामध्ये सरांनी साथ दिली, कोणी नव्हतं पुणे कारागृहात तर आवाज उठवायला कोणी नव्हतं. मी एकत्र तर केलेत हजार मुलं, एक हजार मुलं आपण एकत्र केली होती, लक्षात ठेवा, आवाज उठवायला सव्वीस तारखेनंतर. आणि त्याच पद्धतीने पुढे प्रोसेस झाली, सव्वीस तारखेनंतर ग्राउंड सुरू होणार म्हणून सांगितलं आणि झालेलं आहे. सव्वीस तारखेनंतर ग्राउंड सुरू होणार म्हणून सांगितलं होतं आणि झालेलं आहे. तीस तारखेपासून हॉल तिकीट यायला सुरू झालेले आहेत. स्टेप बाय स्टेप सगळ्यांचे हॉल तिकीट यायला सुरू होतील. मुलींचं नंतर होईल, ते कसं होईल काय होईल सगळी इन्फॉर्मेशन ऑफिशियल काढून घेतो आणि तुमच्यापर्यंत सेंड करतो. समजलं? पण ज्यांना ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच घ्यायचे आहे आणि ज्यांना ज्यांना पीडीएफ घ्यायचे आहेत त्यांनी त्यांनी पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा किंवा पुणे कारागृहाचा जो ग्रुप आहे तो ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही लवकर लवकर जॉईन करून घ्यायचं, तिथली सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या वर्दीसाठी सांगतोय, मैदानासाठी नाही, वर्दीसाठी, कारण की हा गोष्ट खूप महत्वाची आहे की आपण मैदान मारायला चालू नाही, वर्दी मारायला लागलो, लक्षात ठेवा. शंभर टक्के वर्दी मिळवून देण्याचं काम करतो. जे जे ऍडमिशन घेतील त्यांच्या प्रती जेवढं हार्डवर्क करता येईल तेवढं करणार आहे. मग ते शंभर मीटर असेल, आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, शॉर्टपुट असेल किंवा लेखीच्या बाबतीत जसं आपण मुंबईला कांड केला तसं आता पुण्याला सुद्धा कांड करायचं आणि लवकर लवकर जास्तीत जास्त मुलं वर्दीवर आणण्याचा प्रयत्न आणि माझा मानस असणार, लक्षात ठेवा. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचं, हार मानायची नाही अजिबात. ग्राउंडच्या शेवटच्या सेकंदापर्यंत कस लावून धरायचंच आहे, कारण एवढा दिवस झाले वर्दी आपल्याला मिळत नाही, ते का मिळत नाही मास्टर विशाल सर सांगतील तुम्हाला. ठीक आहे, तर शेवटी पटकन सर्वांना शुभेच्छा देतोय आणि पटकन आपला पहिला जो काही ग्रुप आहे जॉईन करून घ्या टेलिग्रामचा, तिथं सगळी इन्फॉर्मेशन देईल कशा पद्धतीने डाउनलोड करायचं वगैरे वगैरे. आणि त्याच पद्धतीनं आपला जो हा चॅनल आहे त्याला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.